इचलकरंजीतून सिमा भागातील प्रवासी वाहतूक पूर्ववत सुरू, प्रवासी वर्गातून समाधान. कन्नड भाषा बोलता येत नसल्याच्या कारणावरून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी चालक आणि वाहकाला धक्काबुक्की करून तोंडाला काळे फासल्याच्या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. त्यानंतर गेल्या 5 दिवसापासून बंद असलेली सीमा भागातील एसटी बस सेवा पुन्हा पूर्ववत सुरू झाल्याने प्रवासी वर्गात समाधान पसरलं आहे.
कर्नाटक सीमा भागातील चित्रदुर्ग येथून 21 फेब्रुवारी रोजी प्रवासी घेऊन कोल्हापूरकडे निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या एसटी चालकास कन्नड रक्षण वेदिकेच्या गुंडांनी रात्री उशिरा अडवले. कन्नड भाषा येत नाही म्हटल्यानंतर धक्काबुक्की करत तोंडाला काळे फासले, तसेच एसटीलाही काळे फासण्यात आले होते. या घटनेचे संतप्त पडसाद दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र राज्यात उमटले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्नाटक सरकारविरोधात जोरदार निदर्शने करत कर्नाटक परिवहन मंडळाच्या बसवर भगवा झेंडा फडकवला. त्यामुळे वातावरण अधिकच चिघळू नये तसेच एसटी बसचे नुकसान होऊ नये यासाठी दोन्ही बाजूकडून बस वाहतूक बंद करण्यात आली होती. प्रवासी नागरिकांसह विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागत होता. शिवाय प्रवाशांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत होता. इचलकरंजी बसस्थानक येथून कर्नाटक राज्यात दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. गेल्या आठवड्यात दोन्ही बाजूंनी प्रवासी वाहतूक बंद असल्याने प्रवाशांना आर्थिक फटका सोसावा लागत होता. इचलकरंजी बसस्थानक येथे दररोज कर्नाटक राज्यातील 20 बसेस मुक्कामी येतात, तर दिवसभरात सुमारे 150हून अधिक फेऱ्या केल्या जातात. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.